नमस्कार, Varsha Home Recipe या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 6-6:30ची वेळ आहे. तर माझी दिवाबत्ती करून झाली आहे. तर आता मी करणार आहे स्वयंपाक.
Voice over her voice.
आता इथे मी डाळ भातचं कुकर लावते. तर रात्रीचा माझा स्वयंपाक आहे डाळ भात, बटाट्याची भाजी, चपाती. तर आता मी असा सगळा स्वयंपाक करून घेणार आहे. तर इथे मी कुकरला डाळ लावते. डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि त्यात घातलेले हळद, मीठ आणि थोडंसं तेल. तर आता कुकरला झाकण लावून मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तर इथे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी पीठ मळून ठेवलेलं होतं. तर आता मी चपात्या करून घेते. डाळीला फोडणी देते मी, फिक्कं वरण करते. माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे म्हणून मी कढीपत्ता घातलेला नाही. तर मी बटाट्याची भाजी करते.
आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. रात्रीचे 9, 9:15 होत आले, तर आम्ही जेवण करणार आहे. छान स्वयंपाक केलेला आहे, डाळ भात, चपाती, बटाट्याची भाजी. तर सगळेजण या जेवायला. आमचे जेवण वगैरे झाले, सगळं आवरले मी आता. तर आता तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.